लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आमदार इंद्रनील नाईक आरोग्य सहायता कक्षाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध अभिनव उपक्रम. बातमी पुसद. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माजी मंत्री लोकनेते मनोहरराव नाईक यांच्या शुभ हस्ते आमदार इंद्रनील आरोग्य सहायता कक्षाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. महाराष्ट्र राज्याच्या आरोग्याच्या विविध शासकीय योजना प्रत्येक रुग्ण यांना सर्व सुविधा मिळाव्या म्हणून सामाजिक यंत्रणेमार्फत आरोग्य सहायता कक्षाच्या माध्यमातून पुढील काळात रुग्णांसाठी मोठे कार्य करणार असल्याचे मनोगत आमदार इंद्रनील नाईक यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. महात्मा फुले जनआरोग्य योजनाचे जिल्हाप्रमुख दर्शन चांडक यांनी उपस्थितांना आरोग्य योजना संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. नाईक परिवाराचा व रुग्णसेवेचा वारसा इंद्रनील नाईक समर्थपणे चालवित असल्याचे पाहून समाधान वाटत असल्याची भावना माजी मंत्री मनोहरराव नाईक यांनी या प्रसंगी व्यक्त केली. या उद्घाटन सोहळ्यास विजयराव चव्हाण, शरद मैत, बाळासाहेब कामारकर, दीपक आसेगावकर, सद्बाराव मोहटे, श्रीराम पवार, दिलीप पारद, भगवान भाकरे, देवेंद्र खडसे, जाईताई भागवत, शुभांगी पानपटे, साहेबराव धबाले, भगवानराव आसोले, राजू सोळंके, ताहेर खान पठाण, मोहम्मद इरफान, जुनेल बाई, डॉक्टर सतीश चिद्दरवार, बीजी राठोड, दौलत नाईक, बाबूसिंग आडे, अर्जुन हगवणे, डॉक्टर भुरके, डॉक्टर तुषार पवार, डॉक्टर राहुल जाधव, डॉक्टर मधुकर नाईक, डॉक्टर विशाल पवार, अशोक वडते, प्राध्यापक नरेंद्र जाधव, श्रीकांत चव्हाण, ॲडव्होकेट सुनील ढाले, कौस्तुभ धुमाळे, अमोल फुके, हंसराज मोरे, आयुब खरीप, ऋषी पंडितकर, आकाश राठोड इत्यादीसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय चव्हाण यांनी तर आभार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस व राष्ट्रवादी विद्यार्थी परिषदेच्या सर्व युवक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
मदत करण्यासाठी या ठिकाणी कक्ष उघडण्यात आला. मला आनंद झाला. इंद्रनील ही सेवा सुरू ठेवेल ही अपेक्षा. इंद्रनीलला सहकार्य ठेवा ही विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.
हे ऑलरेडी रन होत आहे.
ठीक आहे, ऑलरेडी रन होत आहे. पुसद शहरामध्ये या योजनेअंतर्गत 6 रुग्णालय अंगीकृत केलेले आहे. या रुग्णालयांमध्ये आपले आरोग्य मित्र कार्यरत असतात आणि लोकांची मदत करतात. ते तिथे त्यांच्या नोंदणी करून देण्यापासून ते त्यांच्या डिस्चार्जपर्यंत त्यांना काही खर्च लागला का, सगळं काही मोफत मिळालं, शासनाच्या योजनेचा लाभ मिळाला नाही मिळाला, याची शहानिशा करत असतात. आज इंद्रनील भाऊंच्या माध्यमातून आपल्याला एक ॲडिशनल एक आउटलेट मिळालं आहे की जिथून जे गरजू लोक आहेत, जे दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा रिजनल लँग्वेजचा कुठे प्रॉब्लेम येतो, कुणाला कळत नाही, तर ते इथे येऊन फक्त योजनेचाच नाही तर CM relief fund जे आहे, मुख्यमंत्री सहायता निधी किंवा इतर ज्या योजना आहे आरोग्य व्यतिरिक्त, त्या सगळ्या योजनांचा इथे लाभ घेऊ शकतो.
असा प्रश्न आहे सर की पुसद तालुक्याच्या ठिकाणी ज्याप्रमाणे या शासनाच्या योजनेचे हे जे बोर्ड लागलेले आहेत, मला वाटते महात्मा फुले जनआरोग्य योजना, या ठिकाणी जे काही पेशंट आहेत ते या ठिकाणी भरती होतात, परंतु त्या दवाखान्यामध्ये जे रुग्ण त्या ठिकाणी समाविष्ट होतात त्यांना पैशाची मागणी होते आणि पैसे जोपर्यंत 20,000 25,000 भरल्याशिवाय जात नाहीत आणि त्यांना नंतर असं सांगितले जाते की तुमची त्यामधून कट होतात. तर ग्रामीण भागातला जो पेशंट आहे त्यांच्याकडे पैसे नसतात, तर यावर कशी माहिती द्याल?
योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारचा खर्च रुग्णाला बेअर करायचं काही कारण नाही आहे. शासनाने जी योजना चालू केलेली आहे या योजनेअंतर्गत त्याचं जे OPD म्हणतो आपण, OPD पासून तर त्याचे ॲडमिट करायचं अगर काम पडलं तर ॲडमिट, शस्त्रक्रियेचं काम पडलं तर शस्त्रक्रिया, हे सगळं including medicine, anaesthesia, bed occupancy, implants जे काही लागतात ते सगळं योजनेअंतर्गत मोफत होतं.
या ठिकाणी जर पैशाची मागणी झालं तर असं काही आपल्याकडे टोल फ्री नंबर आहे का, जेणेकरून त्यांची सुविधा व्हावी, त्यांना त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची कुचंबना होणार नाही, या प्रकारचा काही असा नंबर असेल तर आपण जाहीर करावा.
आपल्या योजनेचा टोल फ्री नंबर प्रत्येक किऑस्कला, जे आपले अंगीकृत रुग्णालय आहे तिथल्या प्रत्येक किऑस्कला आपला टोल फ्री नंबर योजनेचा हा तिथे डिस्प्ले केलेला आहे. त्या व्यतिरिक्त माझा पर्सनल योजनेसाठी जे काही लोकांना क्वेरी असतील किंवा काही कंप्लेंट असतील तर ते आमच्या आरोग्य मित्राकडे देऊ शकतात किंवा आमचे पण नंबर तिथे डिस्प्ले केलेले आहे जे टोल फ्री नंबर असतात.
सर, या योजनेअंतर्गत किती रुपयापर्यंत कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती रकमेपर्यंत त्या ठिकाणी इलाज जो मोफत होतो?
आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतचा वार्षिक प्रति कुटुंब प्रतिवर्ष 1.5 लाख रुपयेपर्यंतचा इलाज आपण करू शकत होतो, पण 1 जुलै 2024पासून हा वाढून 5 लाख रुपये.
आज खरं म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माझे नेते सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा 65वा वाढदिवस. त्यांना या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आरोग्य कक्षाची जिथे स्थापना होती आहे तर त्यांचं आरोग्य पण तिथे चांगलं राहावं अशी सदिच्छा देतो. मी खरं म्हणजे आज 5 वर्ष होत आले एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्यासोबत सन्माननीय मनोहरभाऊ यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्यामुळे आपलं सेवा करण्याची मला संधी मिळाली. तर इतिहास जर आपण बघितलं, काम करण्याची पद्धत आपल्याला जसं जसं समोर जातो तसं तसं बदलावं लागते. हरित क्रांतीच्या जोरावर किंवा कृषी नीती म्हणा, कृषी नीतीच्या जोरावर सन्माननीय स्वर्गीय कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांनी हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळख निर्माण केली आणि जलनीतीच्या जोरावर स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब यांनी जलक्रांती, जलसंधारण सारखं खात्याची निर्मिती केली आणि आपल्या लाडके नेते सन्माननीय मनोहर भाऊ यांच्याकडून शिकण्यासारखं आणि घेण्यासारखं भरपूर आहे. खरं म्हणजे त्यांनी 10 वर्ष जेव्हा मंत्री होते तेव्हा जिल्ह्यासाठी काही मोठे निर्णय असतील किंवा राज्यासाठी मोठे निर्णय असतील, राज्यासाठी गुटखा बंदी सारखा निर्णय असो, त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला आणि ते पहिल्यांदा गुटखा बंदी कोणी आणले असेल तर ते सन्माननीय नाईक साहेब आपले सर्वांचे नेते. आणि त्यांच्याजवळ शिकण्यासारखं एक आहे आणि ते माझ्या आचरणामध्ये पण आहे की मी ते जगतो की सर्वांची कदर करा, सर्वांना आपल्यासारखंच माना, तुम्ही कोणाला कमी समजू नका, सर्व धर्माला घेऊन चाला. हे मी त्यांच्याकडून शिकलेलो आहे. म्हणून माझं मत आहे की त्यांच्याच आशीर्वादाने आणि ते माझ्या पाठीशी असल्यामुळे मी आज आमदार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. खरं म्हणजे सन्माननीय अजितदादा.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.